नमस्कार मित्रांनो, मस्साजोग प्रकरणामध्ये आता एक नवीन बातमी आज समोर आलेली आहे. वाल्मिक कराड पोलीस निरीक्षक त्यावेळचे ते जे तिथले होते, ज्यांना मस्साजोग प्रकरणात निलंबित करण्यात आलं, ते राजेश पाटील, कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले, विष्णू चाटे ह्या सगळ्यांना अवादा कंपनीकडे ज्या दिवशी खंडणी मागितली त्या दिवशी हे सगळेजण एकत्र असल्याचा video, C C T V footage आता व्हायरल होतंय. आणि या सगळ्या प्रकरणानंतर सुरेश धस आणि मनोज जरांगे पाटील यांनी प्रचंड चीड व्यक्त केलेली आहे. आणि या प्रकरणामध्ये आता मोठी मागणी समोर येत आहे की या सगळ्यांना मदत करणारा राज्य सरकारमधील मंत्र्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि एकूणच आता मस्साजोग प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील धनंजय मुंडे यांची वाट लावणार अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. नेमकं काय घडलेलं आहे, जरांगे पाटील यांनी कोणती वेगळी मागणी केलेली आहे आणि धनंजय मुंडे खरंच अडचणीत येणार का, या सगळ्यांबद्दलची सविस्तर चर्चा करायची आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच मस्साजोग हे प्रकरण महाराष्ट्रामध्ये चांगलंच तापलेलं आहे. खरं तर अत्यंत निरघृण पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची. खरं तर ही हत्या जितक्या चुकीच्या पद्धतीने करण्यात आली त्याहून जास्त चूक हे होतं की यातील आरोपींना जातीच्या चादरीमध्ये लपवण्याचा प्रयत्न केला काही हरामखोर लोकांनी. याहून जास्त चीड आणणारी गोष्ट ही होती की यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याला तारण्याचा, त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला गेला आणि हा प्रयत्न खुद्द राज्य सरकारमधील मंत्र्यांनी केला असे आरोप वारंवार होत आहेत. इतक्या अत्यंत घाणेरड्या पद्धतीने खून करणाऱ्या आरोपीला वाचवण्यासाठी उपोषणं आणि आंदोलनं करण्यात आली आणि या राज्यामध्ये जातीच्या नावाखाली गुन्हेगारांना वाचवण्याचा पायंडा पाडण्याचा एक नालायक आणि किळसवाणा प्रकार या महाराष्ट्रात करण्यात आला. आणि या सगळ्या गोष्टी कमी की काय, अजूनही वाल्मिक कराडवरती खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. आणि त्यानंतर हे प्रकरण जेव्हा वाढत गेलं, दबाव वाढत गेला आणि क्लिअर कट वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्ड आहेत अशा सगळ्या गोष्टी हळूहळू समोर यायला लागल्यानंतर समाजाला शांत करण्यासाठी मकोकाची कारवाई करण्यात आली आणि या कारवाईनंतर काही मिनिटात परळी शहर बंद पाडण्यात आलं.
या सगळ्या गोष्टी खरं तर चीड आणणाऱ्या आहेत. चीड याची नाहीये की हत्या झाली आहे, खरं तर समाज म्हटलं की तिथे गुन्हे आणि गुन्हेगार या गोष्टी होतात, परंतु गुन्हेगारांना वाचवणे ह्या प्रकार सध्या तरी महाराष्ट्रामध्ये नवीन आलाय आणि गुन्हेगाराला जातीच्या नावाखाली वाचवणं हा एक प्रकार नवीन आणण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. खरं तर जात कोणालाही प्रोटेक्ट करत नव्हती, परंतु जातीच्या नावाखाली जातीचे जे भांडवलदार आहेत, जातीचा ठेका घेण्याचे जे नाटक करतायत, त्यांनी मात्र हा प्रकार करून जातीला बदनाम करण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे. आणि आता या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस मस्साजोग प्रकरणामध्ये सुरुवातीला संतोष देशमुख यांची हत्या झाली, मग लोक म्हणाले की ह्या हत्येचा आणि खंडणीचा काही एकत्र नाही आहे, हत्या वेगळ्या कारणाने झाली. नंतर खंडणीचा गुन्हा आणि हत्येचा गुन्हा एकाच आरोपींनी केला हे सिद्ध झालं. मग म्हटले हे गुन्हेगार आहेत परंतु वाल्मिक कराड गुन्हेगार नाही आहे. नंतरच्या काळामध्ये वाल्मिक कराड आणि हत्या करणारे यांचा नेमका जेव्हा संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं त्याच काळातला कॉल आहे हे स्पष्ट झाल्यावरती वाल्मिक कराडला दोषी मानायला सुरुवात करण्यात आली आणि नंतरच्या काळामध्ये त्याच्यासाठी आंदोलनं करण्यात आली. परंतु आता तर स्पष्टपणे हत्या करणारे हे खंडणीच्या गुन्ह्यात असणारे आणि वाल्मिक कराड त्यासोबत निलंबित पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हे सगळे एकाच व्हिडिओ फुटेजमध्ये दिसत आहेत आणि त्याच दिवशीच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसत आहेत ज्या दिवशी दोन कोटींची खंडणी अवादा कंपनीकडे मागण्यात आली. म्हणजे हे सगळं प्रकरण एकच आहे, परंतु वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी याचे तुकडे तुकडे करण्याचा प्रयत्न करण्यात आला या प्रकरणात आणि या पद्धतीने गुन्हेगारांना वाचवण्याचा प्रयत्न झाला. परंतु आता मात्र जरांगे पाटलांनी फक्त वाल्मिक कराडच नव्हे तर या प्रकरणामध्ये कोणी या आरोपींना लपण्यासाठी घरं दिली, या आरोपींच्या गाड्या नेमक्या कोणी पुरवलेल्या होत्या आणि या प्रकरणामध्ये राज्यातील मंत्र्याची चौकशी झालीच पाहिजे ही मागणी आता मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. सुरेश धस यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघितल्यानंतर आता अजून वेगवेगळे आरोप त्यांनी केलेले आहेत. अंजली दमानिया सुद्धा या प्रकरणाच्या मुळाशी पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत आणि प्रत्येक वेळी वाल्मिक कराड याचं नाव प्रत्येक वेळी समोर येतंय आणि वाल्मिक कराड हा अत्यंत विश्वासू आणि धनंजय मुंडेंचा माणूस आहे हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. धनंजय मुंडेंनी हे नाकारलेलं नाहीये. पंकजा मुंडेंनी तर खुद्द जाहीरपणे सांगितलं की ज्यांच्याशिवाय धनुभाऊचं पानही हालत नाही असे वाल्मिक कराड.
मग जर एवढं सगळं असेल तर या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडांना वाचवण्याचा प्रयत्न केला नसेल कशावरून? या प्रकरणामध्ये सुरुवातीला कारवाई करण्यास जी दिरंगाई झाली ती मंत्र्यांच्या दबावापोटी झाली नसेल हे कशावरून? या सगळ्या गोष्टी आता उघडकीस होत आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता धनंजय मुंडे हे अटकतात की काय अशी शक्यता आहे आणि जर तसं असेल तर जरांगे पाटील तरी त्यांची वाट लावल्याशिवाय थांबणार नाही असं सध्याचं तरी चित्र आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.